चप्पल, शूज, सँडल खरेदी करण्यासाठी भव्य सुटसुटीत मार्केट आता आपल्या नारायणगाव शहरात आलंय. आनंद कानडे घेऊन येत आहे प्रियांशू फुटवेअर. आमच्याकडे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांसाठी सर्व प्रकारच्या चप्पल, शूज, सँडल आणि बरंच काही. पायाची समस्या असणाऱ्यांसाठी डॉक्टर चप्पल, डॉक्टर शूज आणि सर्व नामांकित कंपन्यांचे व आपल्या व्यक्तिमत्वाला शोभेल असे नामांकित व्हरायटी चप्पल, शूज मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रियांशू शूज, कोल्हेमळा, नारायणगाव. आमचा पत्ता: प्रियांशू शूज, ओझर जुन्नर रोड, कोल्हेमळा, मार्केट चौक, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता प्राथमिक विद्यालय तसेच Jijamata high school and junior college Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयातील 500 विद्यार्थी आणि पालकांना हेल्मेट वाटप रिच ट्रस्ट आणि सेवा फाउंडेशन हडपसर यांच्या वतीनं राईट टू सेफ्टी उपक्रमाअंतर्गत इयत्ता 5वी ते 8वीतील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना हेल्मेट वाटप करण्यात आलंय. विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, पर्यवेक्षक सतीश पिसाळ, सेवा फाउंडेशनचे मकरंद सातभाई, ह भ गिरमे विद्यालयाचे माजी प्राचार्य संजीव यादव, साधना विद्यालयाचे माजी प्राचार्य विजय शितोळे, रिच ट्रस्ट आणि सेवा फाउंडेशनचे सदस्य नितीन पाटील, निलिमा पाटील, राजीव लोचन, जितेंद्र मोहन, रोहित झगडे, अनिकेत कापशीकर यांच्या हस्ते विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं हेल्मेट वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आलेल्या पाहुण्यांचं स्वागत विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य आणि पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले. आपल्या प्रास्ताविकपर मनोगतात त्यांनी हेल्मेट वापरण्याचे फायदे सांगितले. यावेळी सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, छाया पोटे, सीमा राणे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे यांनी केले. सूत्रसंचालन वर्षा देसाई तर आभार पर्यवेक्षक सतीश पिसाळ यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.